राणा पाटील यांनी म्हटलं की मी चुकीचे बोलणारे आणि कुठं बोलणाऱ्याला उत्तर देत नाही परंतु तुम्ही मोठ्या बहीण आहात म्हणून मी तुम्हाला उत्तर देते खर तर राणा पाटलाला जनाची नाही किमान मनाची तरी लाज वाटली पाहिजे कारण जी लोक या प्रकरणामध्ये पोलिसांनी आरोपी म्हणून ज्यांना एक एक महिने तुरुंगात ठेवलं त्याच लोकांच्या पैशावर ह्या पैशावर काळा बाजार इथं चालू आहे हे माहीत असताना सुद्धा राणा पाटलानं लोकसभेची निवडणूक त्याच पैशावर त्याचाच वापर करून लोकांचा लोकांची मतं विकत घ्यायचा प्रयत्न के केला आहे विधानसभेलाही त्याचीच पुनरावृत्ती ते केली आणि अशा प्रकरणामध्ये जे आरोपी असलेल्या माणसाला जो जामिनावर बाहेर आहे त्या माणसाला परत त्या ठिकाणी राजकीय शक्ती द्यायचं काम राणा पाटील करतायत मला वाटतं ह्याच्यापेक्षा दुर्दैवाची दुसरी गोष्ट असू शकत नाही आणि ज्या माणसानं अशा आरोपीला नगराध्यक्ष पदाची उमेदवारी दिली मला ह्या राजकीय पक्षाकडनं आणि राणा पाटलाकडनं दुसरी काही अपेक्षा नाही कारण अशाच कोंडबाळ्यामध्ये ते वावरत आहेत आणि त्याच्यामुळं धाराशिव मधल्या जनतेनं तुळजापूरमधल्या जनतेनं आता विचार करायची वेळ आलेली आहे की अशा वृत्तीच्या अशा प्रवृत्तीच्या माणसाला त्या ठिकाणी राजकारणातून आपण आपल्या स्वतःचं अमूल्य असं जे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानानं दिलेला मताचा अधिकार आहे ते वापरून मला वाटतंय यांना आता खड्यासारखं बाजूला काढणं हे इथल्या जनतेचं आद्य कर्तव्य आहे आणि म्हणतात की मराठीत एक मन आहे नाक कापलं तरी त्याच्या पुढची मी म्हणत नाही लोकांना माहिती आहे मला वाटते अशी अवस्था त्यांची झालेली आहे चुकीच्या गोष्टीचं समर्थन करणं चुकीच्या माणसाचं समर्थन करणं आणि परत आपलाच कसा निर्णय बरोबर आहे हे सांगणं मला वाटतं ह्याच्यापेक्षा केळवाणी आणि दयनीय अवस्था दुसरी असू शकत नाही जनतेला हे निश्चितपणे माहिती आहे प्रकरणातल्या आरोपींना अटक होण्यासाठी किती कालावधी गेला आणि ही मंडळी जामिनावर कशी बाहेर आली कुणाच्या आशीर्वादानं आली हे सर्व जनतेला माहित आहे आणि जनता निश्चितपणे याचा हिशोब केल्याशिवाय राहणार नाही आपल्या माहितीसाठी राष्ट्रीय स्वयंसेवक संघानं या ड्रग्जच्या आरोपीला उमेदवारी देण्याच्या बाबतीत विरोध केला होता तिथल्या महंतांना उमेदवारी द्या अशा पद्धतीची सूचना त्यांनी केली होती भारतीय भारतीय जनता पार्टीचे जे मूळ कार्यकर्ते आहेत त्यांनी सुद्धा ही मागणी केली होती पण असं असतानाही आपल्या आप लाडक्याच्या व्यवहारामध्ये अडकलेल्या माणसाला त्या ठिकाणी नगराध्यक्ष पदाची उमेदवारी देणं नेमका जनतेत काय संदेश ते का देऊ पाहतायत की अशा पद्धतीनं कुठलाही तुम्ही काळा कारभार केला तर आम्ही तुमच्या पाठीशी आहेत आम्ही तुमचं संरक्षण करू हे सांगू पाहताहेत का आणि त्याच्या पुढे जाऊन मी विचारतो की अशा पद्धतीच्या व्यसन जर आपल्या लेकरानं केलं तर ते त्यांना चालणार आहे का मग बाकीच्या सर्वसामान्य जनतेच्या लेकरांनी ते व्यसन केलं तर चालतंय त्यांना हे स्वतःच्या लेकराच्या बाबतीत घटलं तर चालणार आहे का अशाच पद्धतीने त्यांची भूमिका राहील का हा माझा सवाल आहे आमदार राणा पाटील यांनी म्हटलं की मी चुकीचे बोलणारे आणि कुठं बोलणाऱ्याला उत्तर देत नाही परंतु सुप्रियाताई माझ्या तुम्ही मोठ्या बहीण आहात म्हणून मी तुम्हाला उत्तर देतोय नेमकं काय प्रयत्न आहे खर तर राणा पाटलाला जनाची नाही किमान मनाची तरी लाज वाटली पाहिजे कारण जी लोक ह्याच्या प्रकरणामध्ये पोलिसांनी आरोपी म्हणून ज्यांना एक एक महिने तुरुंगात ठेवलं त्याच लोकांच्या पैशावर ह्याच पैशावर ही काळाबाजार इथं चालू आहे हे माहीत असताना सुद्धा राणा पाटलानं लोकसभेची निवडणूक त्याच पैशावर त्याचाच वापर करून लोकांचा लोकांची मतं विकत घ्यायचा प्रयत्न केलाय विधानसभेलाही तिचीच पुनरावृत्ती केली आणि अशा प्रकरणामध्ये जे आरोपी असलेल्या माणसाला जो जामिनावर बाहेर आहे त्या माणसाला परत त्या ठिकाणी राजकीय शक्ती द्यायचं काम राणा पाटील करतायत मला वाटतं ह्याच्यापेक्षा दुर्दैवाची दुसरी गोष्ट असू शकत नाही आणि ज्या माणसानं अशा आरोपीला नगराध्यक्ष पदाची उमेदवारी दिली मला ह्या राजकीय पक्षाकडनं आणि राणापाटलाकडनं दुसरी काही अपेक्षा नाही कारण अशाच कोंडबाळ्यामध्ये ते वावरत आहेत आणि त्याच्यामुळं मधल्या जनतेनं मधल्या जनतेनं आता विचार करायची वेळ आलेली आहे की अशा वृत्तीच्या अशा प्रवृत्तीच्या माणसाला त्या ठिकाणी राजकारणातून आपण आपल्या स्वतःचं अमूल्य असं जे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानानं दिलेला मताचा अधिकार आहे ते वापरून मला वाटतंय ह्यांना आता खड्यासारखं बाजूला काढणं हे इथल्या जनतेचं आद्य कर्तव्य आहे आणि म्हणतात की मराठीत एक मन आहे नाक कापलं तरी त्याच्या पुढची मी म्हणत नाही लोकांना माहिती आहे मला वाटते अशी अवस्था त्यांची झालेली आहे चुकीच्या गोष्टीचं समर्थन करणं चुकीच्या माणसाचं समर्थन करणं आणि परत आपलाच कसा निर्णय बरोबर आहे हे सांगणं मला वाटतं ह्याच्यापेक्षा केळवाणी आणि दयनीय अवस्था दुसरी असू शकत नाही जनतेला हे निश्चितपणे आहे की आजच्या प्रकरणातल्या आरोपींना अटक होण्यासाठी किती कालावधी गेला आणि और ही मंडळी जामिनावर कशी बाहेर आली कुणाच्या आशीर्वादानं आली हे सर्व जनतेला माहित आहे आणि जनता निश्चितपणे याचा हिशोब केल्याशिवाय राहणार नाही आपल्या माहितीसाठी राष्ट्रीय स्वयंसेवक संघानं या ड्रग्सच्या आरोपीला उमेदवारी देण्याच्या बाबतीत विरोध केला होता तिथल्या महंतांना उमेदवारी द्या अशा पद्धतीची सूचना त्यांनी केली होती भारतीय भारतीय जनता पार्टीची जे मूळ कार्यकर्ते आहेत त्यांनी सुद्धा ही मागणी केली होती पण असं असतानाही आपल्या आप लाडक्याच्या व्यवहारामध्ये अडकलेल्या माणसाला त्या ठिकाणी नगराध्यक्ष पदाची उमेदवारी देणं नेमका जनतेत काय संदेश ते देऊ पाहतायत की अशा पद्धतीनं कुठलंही तुम्ही काळा कारभार केला तर आम्ही तुमच्या पाठीशी आहेत आम्ही तुमचं संरक्षण करू हे सांगू पाहतायत का आणि त्याच्या पुढे जाऊन मी विचारतो की अशा पद्धतीच्या व्यसन जर आपल्या लेकरानं ले केलं तर ते त्यांना चालणार आहे का मग बाकीच्या सर्वसामान्य जनतेच्या लेकरांनी ते व्यसन केलं तर चालतंय त्यांना हे स्वतःच्या लेकराच्या बाबतीत घटलं तर चालणार आहे का